तालुक्यातील मल्हारवाडी येथील कांदा उत्पादक शेतकरी अर्जुन जाधव यांच्या मालकीच्या शेतातील साधारण चारशे पन्नास गोणी कांदा अंदाजे रक्कम चार लाख एकोणावीस फेब्रुवारी रोजी राहुरी शहर हद्दीत कोर्टाजवळ ट्रकसह गाडे नामक व्यक्तीनं दडपशाही करून पळवून नेल्याप्रकरणी राहुरी पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसात दाखल गुन्ह्याप्रकरणी तीन दिवस उलटून देखील आरोपीस अटक न झाल्यानं अर्जुन जाधव यांचं कुटुंब आणि मल्हारवाडी ग्रामस्थ आबालवृद्धांसह राहुरी पोलीस ठाण्यासमोर महसूल आवारात आमरण उपोषणास बसला आहे. जोपर्यंत न्याय मिळून झालेल्या नुकसानीची भरपाई आणि संबंधितांवर कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषणस्थळ सोडणार नसल्याचा इशारा जाधव कुटुंबियांसह मल्हारवाडी ग्रामस्थांनी दिला आहे.
ती होती शिवजयंतीच्या निमित्तानं तिथं बरेच जण झेंडे घेऊन उपस्थित होते. आम्हाला काही ती कल्पना आली नाही. त्या गाडीमध्ये अर्जुनराव जाधव हे स्वतः बसलेले होते आणि बसलेले असताना सुद्धा श्याम गाड्यांनी त्यांना खाली ओढलं आणि गाडीतून उतरून घेतलं. ड्रायव्हरला सुद्धा हाणमार केली. ड्रायव्हरला हाणमार केल्यानंतर ड्रायव्हरला म्हणे उतरून दिल्यानंतर दुसऱ्या ड्रायव्हर बसवला आणि मार्केट कमिटीमध्ये सुद्धा ही गाडी साडे दहा वाजेपर्यंत काटा केला. शांताराम त्याच्यावर नाव का शांताराम संपत काकडे या माणसाच्या नावावर चौतीस टनाची स्लिप सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे.
संपत काक चौतीस टन सहाशे पंचवीस किलो.
चौतीस टन सहाशे पंचवीस किलो कांद्याचं वजन भरलेलं आहे. तर यांना आम्ही शिवाजी गाड्या आम्ही शिवाजी गाड्यांकडे गेलो, त्यांना ही कल्पना दिली. त्यांना सांगितलं कांद्याचा ट्रक यांनी पळून चालवला, तुम्ही फोन करा. पी एस आय साहेबाला शिवाजीराजांनी फोन केला. पी एस आय साहेब स्वतः म्हणले मी पाहतो कुठं जातो ट्रक, काय नाही, सारं मिळन, काही गुन्हा दाखल करतो. आम्हाला ज्यावेळेस पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर गुन्हा दाखल करायला आलो त्यावेळेस सुद्धा आम्हाला या पोलीस स्टेशनमध्ये आमचा गुन्हा दाखल करण्यासाठी तीन तास बसण्याची वेळ आलेली आहे.
मागणी आमची अशी की ही जमिनी आमची असताना जर हा चोऱ्या करतो तर हे गुंड प्रवृत्तीच्या लोकांना कोणाची दहशत आहे? मग एकदा झालं, दोनदा झालं, हा प्रत्येक बऱ्याच जेवढ्या शेजारी आहे तेवढ्या शेजाऱ्याला यांना असं तकलीफ दिलेली.
तुमची आता अपेक्षा काय आहे?
अपेक्षा काही जमीन माझी, कांदा आणि त्याला अटक करणं, त्याच्याकडून इथून पुढं बरं का कांद्याची गाडी गेलेली, कांद्याचे माल मिळणं आणि
हॅलो, हा अरे उपोषणाला आहे.
कांद्याचा माल गेलेला साडेचारशे गोण्या माझ्या ताब्यात देणे आणि याच्याकडून गावाला तकलीफ नको, माझ्या कुटुंबाला नको. मला तर तो धमक्यात देतोय खुनाच्या, कारण हा जर घ्या येणे जर सोडला आणि जर त्याला मदत केली आणि मदत करायचं कारण त्यांना सगळं माहिती, कुठे गेला माल गेला, चोर कुठे आहे, सगळं माहिती यांना झालेली. पण ही काहीच दक्षता घेत नाही आमची.
कोण?
पोलीस खातं दुसरं कोण खातं घेते? हे मेन जे पोलीस आहेत ना, हे पी एस आय लक्ष द्यायला.
एकोणावीस फेब्रुवारी रोजी अर्जुन जाधव यांचे वडाचे लवण शिवारातील शेतातील कांदा गोणीत भरून ट्रक क्रमांक एम एस सोळा ए वाय अठ्ठ्याण्णव तेहतीस मधून विक्रीस वांबोरी बाजार समितीकडे निघाला होता. सदर ट्रक राहुरी कोर्टाजवळ आला असता शामराव गाडे आणि अज्ञात तीन व्यक्तींनी ट्रकला आडवे होऊन चालकास दमदाटी करत ट्रकमधील कांदा गोणीसह ट्रक पळवून नेला. अशा आशयाची फिर्याद दाखल केली असता राहुरी पोलिसात सदर गुन्हा दाखल असून त्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक सतीश शिरसाट हे करीत आहेत.
पोलीस तपास सुरू असताना जाधव कुटुंबीय आमरण उपोषणास बसले आहेत. कष्टाने कमवलेली जमीन आणि शेतात घेतलेली कांदा पीक चार महिने सांभाळून तयार केले. हातात चार पैसे पडतील या आशेवर असतानाच अचानक लाखो रुपयांचा कांदा चोरीस गेल्यानं जाधव कुटुंबावर आर्थिक संकट कोसळून मनस्ताप सहन करावा लागतोय. यात घरातील आबालवृद्धांसह सर्वांनाच रडू कोसळलंय. उपोषणस्थळी जाधव कुटुंबीय भावनाविवश होऊन अश्रू ढाळताना दिसत आहे. उपोषणस्थळी नगराध्यक्ष प्राजक्त तनपुरे, जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराजे गाडे यांनी भेट देत जाधव कुटुंबास धीर देत पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांना तपासाबाबत जाब विचारून कांदा चोरीतील मुद्देमाल आणि आरोपी यांचा शोध घेऊन तात्काळ कारवाई करण्याचा इशारा दिलाय. अन्यथा उपोषण चालूच राहील असंही सुनावलंय. यावेळी पोलीस प्रशासन आणि उपस्थितांमध्ये चांगलीच खडाजंगी झाली. तर आम्ही आरोपीला लवकरच अटक करणार असून आमचा तपास योग्य दिशेनं सुरू असल्याचं आमचा तपास योग्य दिशेनं सुरू आहे, सहकार्य करा असं पोलीस प्रशासनानं यावेळी सांगितलं.
आणि कांदा चोरणे याबाबत विविध कलमान्वये राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा तपास पी एस आय दर्जाचे अधिकारी P S I Shri Shirsat साहेब करीत आहेत. सदर गुन्ह्यामध्ये झालेल्या प्रकाराप्रमाणे योग्य ती कारवाई शंभर टक्के होणार, आरोपी पण अटक होतील आणि त्या केसचा आहे त्या पद्धतीने तपास पण होईल. तरी देखील बाहेर जे उपोषण चालू आहे ते कशासाठी चालू आहे हे मला याबाबत काही एक सांगता येणार नाही.
त्यांनी असा आरोप केला की आम्ही ट्रक लुटल्यानंतर पंधरा मिनिटात पोलीस स्टेशनला फोन केला, पण पोलीस हजर झाले नाही आणि संध्याकाळपर्यंत ट्रक राहुरी मार्केटमध्येच होता.
अशी कुठलीही माहिती त्यांनी पोलीस स्टेशनला दिलेली नाही. त्यांनी गाडी अडवल्याबाबतची माहिती पोलीस स्टेशनला दिली होती आणि त्या दिवशी शिवजयंती होती. शिवजयंतीच्या दिवशी स्टाफ अवेलेबल नव्हता, सगळे विविध ठिकाणी बंदोबस्तला होते. गुन्हा दाखल केल्यानंतर त्याचा तपास योग्य पद्धतीने शंभर टक्के होईल, त्याच्यावर शंभर टक्के कारवाई होईलच.
C NEWS MARATHIसाठी प्रतिनिधी सुहास जाधवसह शरद पाचारणे, राहुरी.